नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्राद्ध केले की कावळ्यालाच का खाऊ घातले जाते, यामागील मुख्य हेतू काय, शास्त्रीयदृष्ट्या याचेच कारण काय. तर आपण बघूया. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायूचे उत्सर्जन करत असते, पण केवळ वड आणि पिंपळ हे दोनच वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी व जीवांसाठी प्राणवायू उत्सर्जन करतात, हे सर्व शास्त्रज्ञांनी मान्य केले आहे. जगात सर्व झाडांची रोपे बीज प्रक्रियेद्वारा मनुष्य लावू शकतो, परंतु फक्त वड व पिंपळ या दोन वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती होत नाही. या दोन्ही झाडांची कोमल अंकुर स्वरूपातील फळं जेव्हा फक्त कावळे खातात, म्हणजे फक्त कावळेच खातात, तेव्हाच त्या कावळ्यांच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जेथे विष्ठा करतात तेथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष येतात. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणारच नाहीत व कावळ्यांची अंडी घालणे हे फक्त भाद्रपद महिन्यातच होते. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार या काळात प्रत्येक सुसंस्कारी व्यक्तीकडून दिला तर हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल, हे पूर्वीच्या आपल्याच संतांनी आणि शास्त्रज्ञकारांनी जाणले होते. आपल्या संस्कृतीतील ऋषीमुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसाच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत, म्हणून या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठीच पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वापार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरणपूरक आणि शास्त्रावर आधारलेली आहे. फक्त ती समजून घ्यायची आपली कुवत कमी पडते, म्हणून आपण वेड्यासारखं पितृपक्ष आला की कावळ्यांवर टुकार विनोद करून एकमेकाला पाठवण्यातच धन्यता मानतो. प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे यातच पुरोगामीपणा व अतिसुशिक्षितपणा ज्यांना वाटतो त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. खबरदार जर कोणी आपल्या प्रथांची टिंगल केली आणि ऐकून पाहून सहन केली तर त्यांचे पण त्यांच्याच समोर श्राद्ध करा, नाहीतर कोरोनाने मागे ऑक्सिजनबद्दलचे महत्त्व समाजाला पटवून दिलेच आहे. जर का कावळ्यांना घराघरातून पितरांच्या नावाने खायला नाही मिळाले तर आपल्या मागील वंशांचे म्हणजेच नातूपंतूंचे काय हाल होतील याची कल्पना करा. कधीच व कुठेही कोणतेही सरकार ऑक्सिजनची पूर्वतयारी करा हे सांगणार नाही. हेच वैज्ञानिक स्पष्टीकरण वाचल्यावर आपले विचार बदलतील हीच अपेक्षा आहे. खरंच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ पुढे पाठवा, लोकांना शेअर करा, नाहीतर वेळ येईल तेव्हा पाहू. आज आम्ही हजारो रुपये देऊन लाईनमध्ये दिवस दिवस उभे राहून ऑक्सिजन सिलेंडर मिळवलेच, पण भविष्यात नातू पंतू लाखो रुपये देतील की करोडो देतील हे ती वेळच ठरवेल. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.